नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण इन्स्टंट नाश्ता बनवतोय किंवा तुम्ही याला स्नॅक्ससुद्धा म्हणू शकतात. बनवायला अतिशय साधा सोपा आहे आणि घरात असणाऱ्या साहित्यामध्ये हा नाश्ता तयार होतो. फक्त एक पेला रवा आणि एक कच्चा बटाटा वापरून हा आपण एकदम सुपर टेस्टी असा नाश्ता बनवतोय. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात अगोदर आपल्याला एक पेला बारीक रवा लागणार आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर मिक्सरवरती थोडासा फिरवून घ्या. इथे मी एक कच्चा बटाटा घेतला आहे, त्याचं साल काढून असं बारीक किसणीने किसून घ्यायचं आहे आणि 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं. त्याच्यामधला सर्व स्टार्च निघून गेला पाहिजे आणि नंतर पिळून घ्यायचा म्हणजे बटाट्याचा किस.
आणि एक चमचा चिली फ्लेक्स घेतले.
तर आता सगळ्यात अगोदर कढईमध्ये एक पळी तेल टाकायचे, फक्त फोडणीपुरतं. त्यामध्ये पाव चमचा जिरे टाकून घेऊयात. जिरे चांगले फुलले की यामध्ये पाणी टाकूया. तर आता आपण एक पेला रवा घेतला आहे. ज्या पेल्याने रवा घेतला आहे त्याच पेल्याने मोजून 2 पेले पाणी टाकायचं आहे. तर या ग्लासने मी एक ग्लास पाणी टाकले, बरोबर 2 पेले या ग्लासमध्ये बसतात. तर आता एक बटाटा वापरले, त्यासाठी आणखीन अर्धा पेला पाणी टाकायचं आहे. तर एकूण आपण 2.5 पेला पाणी वापरलेलं आहे. ज्या पेल्याने रवा घेतला आहे ना त्यानेच 2.5 पेला पाणी इथे वापरायचं आहे. आता यामध्ये चिली फ्लेक्स टाकून घेऊयात, चवीनुसार मीठ टाकूया आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. तर चिली फ्लेक्सच्या ऐवजी तुम्ही इथे बारीक हिरवी मिरची चिरून टाकली तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व मिक्स करून घेऊया आणि याला एक उकळी येऊ देऊयात. तर गॅस मोठा करायचा आहे म्हणजे पटकन उकळी येईल आणि उकळी आली की गॅस कमी करायचा. आता याच्यामध्ये बटाट्याचा किस टाकून घ्यायचा. तर किस आपण बटाट्याचा पिळून घेतला आहे. आता याला 1 मिनिटभर शिजू द्यायचा आहे बटाटा आणि नंतर मग याच्यामध्ये रवा टाकायचा आहे. तर अगदी एखाद मिनिटभर हा बटाटा शिजला की याच्यामध्ये आपण रवा टाकून घेऊयात. तर पाहू शकतात बटाटा टाकल्यानंतर याला उकळी येते. तर या स्टेजला आपण हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि एका हाताने रवा टाकायचा आणि एका हाताने मिक्स करत जायचं, म्हणजे जास्त प्रमाणामध्ये गुठळ्या होणार नाहीत. आणि एखाद दुसरी झालीच तरी नंतर आपण जेव्हा हे मिश्रण मिक्स करणार त्यावेळेस त्या गुठळ्या मोडून जातात. तर एका हाताने थोडं थोडं करून रवा टाकायचा आणि एका हाताने उलटण्याने हे असं चांगलं मिक्स करायचं. याच्यामध्ये ज्या काही गुठळ्या झालेल्या आहेत त्या व्यवस्थित मोडून घ्यायच्या आहेत आणि गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. कमी गॅसवरती आता हे मिश्रण आपल्याला गोळा होईपर्यंत शिजवून घ्यायचे आणि असं हे उलटण्याने ना दाबून दाबून मिक्स करायचे, म्हणजे काही गुठळ्या असतील ना तर त्या व्यवस्थित मोडल्या जातील. कमी गॅसवरती आपण हा रवा आणि बटाटा चांगला शिजवून घेतला आहे. याचा गोळा होईपर्यंत याला परतवून घ्यायचं आहे. तर तुम्हाला दिसत असेल एकदम व्यवस्थित हा बटाटा आणि रवा शिजलेला आहे. परफेक्ट असा याचा गोळा तयार होतो. हे पहा, असा गोळा तयार होईपर्यंत हे मिश्रण शिजवून घ्यायचे, अजिबात चिटकत नाही. तर असं हे गोळ्याचं मिश्रण तयार झालं की मग आपण आता ताटामध्ये काढून घेऊया. तर गॅस बंद करून घ्यायचा आहे.
तर आपण हे मिश्रण ताटामध्ये व्यवस्थित सेट करून घेणार आहोत. त्यासाठी ताटाला तेल लावून घेऊयात. तुम्ही पोळपाटावर केलं तरी चालेल किंवा मग ताटामध्ये अशा पद्धतीने हे मिश्रण थापून घेतलं तरी चालेल. ताटाला तेल लावून घेतले. आता हे सर्व मिश्रण आपण ताटामध्ये काढूया आणि गरम असतानाच याला ना असं थापून घ्यायचे, एक लेवल व्यवस्थित सेट करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित याच्या वड्या पाडता येईल, म्हणजेच कापून घेता येईल. तर अशा पद्धतीने हे मिश्रण आपण थापून घ्यायचे. तर मी उलटण्याला तेल लावून घेतले म्हणजे चिटकणार नाही आणि व्यवस्थित ते सेट करता येईल. तर ताटाच्या एका साईडला हे सर्व मिश्रण आपण आता व्यवस्थित सेट करूयात. तर पाहू शकतात अशा पद्धतीने हे मिश्रण गरम असतानाच थापून घेतलं की व्यवस्थित ते सेट होतं आणि मग वड्या चांगल्या याच्या पडल्या जातात. तर जिथे तुम्हाला जाड वाटत असेल त्या बाजूने व्यवस्थित असं हे पसरवून घ्यायचे. खूप जाडही नाही आणि खूप पातळ नाही, मीडियम असं याची लेअर करायची आहे. तर आता आपण हे व्यवस्थित सेट करून घेतले. थंड होईपर्यंत असंच ठेवायचे. तर हे चांगलं थंड झालेलं आहे. आता आपण हे कापून घेऊया. तर तुम्हाला त्रिकोणी चौकोनी जशा आकारामध्ये कापायचं आहे तसं तुम्ही हे कापून घेऊ शकतात. तर इथे मीडियम साईजमध्ये मी चौकोनी आकारामध्ये हे कापून घेते. तर आता आपण याला चौकोनी आकारात कापून घेऊयात. तर खूप लहान किंवा खूप मोठे असे पीसेस नाही करायचे, मीडियम करायचे, म्हणजे तळायलाही सोपं जातं, पटापट तळून होतं. खूप मोठे मोठे काप करून घेतले तर तळायला जरासा जास्त वेळ लागतो, त्यामुळे मीडियम आकारामध्ये हे कापून घ्यायचे आहेत. तर इथे मी अशा पद्धतीने चौकोनी आकारामध्ये हे सर्व कापून घेते आणि तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित हे थंड झाले, त्यामुळे हे मिश्रण चांगलं सेट झाले आणि कापतासुद्धा व्यवस्थित येते, अजिबात तुटत नाही किंवा चिटकत नाही. त्यामुळे पूर्णपणे हे थंड होऊ द्या आणि नंतरच कापून घ्या. तर सर्व आपण हे कापून घेतले, तुम्हाला मी काढूनसुद्धा दाखवते. तर हे पहा व्यवस्थित हे निघालेलं आहे, अजिबात ताटाला हे मिश्रण चिकटलेलं नाही आहे आणि चांगलं हे सेट झाले. व्यवस्थित याला चौकोनी आकार आलेला आहे आणि बटाट्याचा किस वापरल्यामुळे बटाट्याचे जर साल म्हणजे बटाटा असा बाहेर निघत असेल ना, तर असं हाताने व्यवस्थित त्याला सेट करायचे आणि मग आपण हे फ्राय करून घेणार आहोत. तर परफेक्ट असं आपले इथे हे चौकोनी आकारामध्ये सेट होऊन झालेलं आहे. आता आपण लगेचच तळायला घेऊयात. तर एकदम क्लीन असं हे मिश्रण झालेलं आहे, त्यामुळे शिजवताना व्यवस्थित शिजवून घ्यायचं. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे, म्हणजे ते चांगलं शिजलं जाते. चांगलं शिजलं की वड्यासुद्धा याच्या चांगल्या पडतात आणि मग तळायलाही आपल्याला व्यवस्थित येतं. तळतानासुद्धा तुटत नाही किंवा हे मिश्रण कढईमध्ये पसरत नाही तेलामध्ये. तर सर्व हे आपण काढून घेतले, लगेचच तळायला घेऊया.
तर कढईमध्ये मी थोडंसं तेल गरम करून घेतले. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि मिडियम गॅसवरतीच आता आपण हे तळून घेणार आहोत. तर मी इथे एक पीस तेलामध्ये टाकून घेतलं आहे. टाकल्या टाकल्या लगेच याला पलटी करायचं नाही, अजिबात झाऱ्या चमचा काहीही लावायचं नाही. थोड्या वेळ हे असंच फ्राय होऊ द्यायचं आणि थोड्या वेळाने नंतर हे व्यवस्थित आपण झाऱ्याने किंवा चमच्याने काढायला जाऊ त्यावेळेस व्यवस्थित ते निघलं ना तरच पलटी करायचे. जर ते कढईला चिकटल्यासारखं वाटत असेल तर थोडा वेळ त्याला तसंच तळू द्यायचं आहे आणि नंतर पलटी करायचं. एक साईड व्यवस्थित त्याची सेट झाली, चांगली त्याला कोटिंग झाली की ते आपोआप पलटलं जातं, अजिबात कढईला चिटकून राहत नाही किंवा तुटतसुद्धा नाही. तर आता आपण हे थोड्या वेळाने पलटी करून घेतले. साईडने थोडंसं तेल त्याच्यावर टाकून घेऊयात, म्हणजे सर्व बाजूने व्यवस्थित ते चांगलं फ्राय होईल. तर अलटीपलटी करून क्रिस्पी होईपर्यंत छान सोनेरी रंगावरती तळून घेतले आणि मिडियम गॅसवरच तळायचं आहे, त्यामुळे वरून क्रिस्पी आणि आतमध्ये सुद्धा अजिबात ते कच्चं राहणार नाही. तर छान याला सोनेरी रंग आलाय पहा. अशा पद्धतीने हे आपण तळून घेतलेलं आहे. तर बाकीचे सुद्धा सर्व आपण असेच तळून घेणार आहोत. तर इथे मी आता 2 टाकून घेतलेत. आता बाकीचे राहिलेले सर्व अशाच पद्धतीने अलटीपलटी करून मिडियम गॅसवरती क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत हा नाश्ता तळून घ्यायचा आहे. तुम्ही हा नाश्ता पॅनमध्ये सुद्धा फ्राय करून घेतला म्हणजेच तळून घेतला तरीसुद्धा चालेल. तळताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने बाकीचा राहिलेला सर्व नाश्ता आपण तळून घेऊयात. तुम्हाला मी आणखीन एक आयडिया सांगते. आपण या नाश्त्यामध्ये रवा वापरलेला आहे ना, तुम्ही हा नाश्ता पोह्यांपासून सुद्धा बनवू शकतात. रव्याच्या ऐवजी पोहे घ्यायचे एक पेला आणि मिक्सरवरती बारीक करून घ्यायची रवाळ अशी, त्याची ना पावडर करून घ्यायची आणि ती वापरली तरीसुद्धा हा नाश्ता असाच बनणार आहे. पोह्यांपासून सुद्धा आपण ही रेसिपी बनवलेली आहे, तुम्ही पाहिले नसेल तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. मस्त असा नाश्ता क्रिस्पी कुरकुरीत तयार होतो. तर सर्व इथे आपण हे फ्राय करून घेतले आहेत एकसारख्या रंगावर, छान हे तळलेले आहेत. तर मी एवढं हे सर्व तळून घेतलेलं आहे. बाकीचं राहिलेल्यानंतर सेम अशाच पद्धतीने तळून घेणार आहे. तर इन्स्टंट झटपट आपला नाश्ता रेडी आहे. सॉससोबत किंवा शेजवान चटणीसोबत खाऊ शकतात. तुम्ही याचा आवाज ऐका. तर आहे की नाही एकदम क्रिस्पी कुरकुरीत नाश्ता. तर लहान मुलांना बाहेरचं काहीतरी आणून देण्यापेक्षा झटपट तुम्ही असं चटकदार चमचमीत जर त्यांना घरात बनवून दिलं तर मुलं बाहेरचं अजिबात काहीही खाणार नाहीत, त्यांनासुद्धा हा नाश्ता खूप आवडेल. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. आठवड्यातून आपण 7 रेसिपी अपलोड करत असतो. तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ दोन्हीही पाहायला मिळतील. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.
चला तर आज बनवूया एकदम झटपट होणारा चमचमीत कुरकुरीत असा नाश्ता. आपण हा नाश्ता फक्त 2 साहित्यांपासून बनवणार आहोत आणि ते पण आपल्या घरामध्ये असतं. तर तुम्ही याचा आवाज ऐका की ते क्रिस्पी कुरकुरीत बनतायत. तर आपण पोहे आणि बटाटा वापरून हा नाश्ता बनवतोय. लहान मुलांना तर खूप आवडतो. तर तुम्ही असा नाश्ता बनवला तर सर्वजण तुमचे भरपूर कौतुक करतील, एवढा हा चटपटीत असा नाश्ता बनतो. तर चला लगेचच बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला एक वाटी पोहे लागणार आहेत. तर आपण जे नाश्त्यासाठी पोहे बनवतो तेच पोहे घेतलेत. आता हे पोहे स्वच्छ चाळून घ्यायचे आणि नंतर धुवून घ्यायचे. तर मी इथे पोहे चाळून घेतलेले आणि धुवून घेतले. तर याच्यामध्ये 1-2 चमचे पाणी तसंच ठेवायचे, म्हणजे पोहे व्यवस्थित भिजले जातील. पोहे भिजत आहेत तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. तर 2 बटाटे मिडियम आकाराचे शिजवून घेतलेत. एक मिडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घ्यायचा. कोथिंबीर घेतली, 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेत किंवा तुम्ही ठेचून जाडसर घेतल्यात तरी चालेल. सगळ्यात अगोदर एका भांड्यामध्ये आपण बटाटे बारीक किसणीने किसून घ्यायचेत आणि बटाटे किसून घेतले की व्यवस्थित आपल्याला त्याचे रोल किंवा टिक्की जे काही तुम्ही बनवणार ते बनवता येतं. मी इथे टिक्की बनवून घेतली आहे. आता याच्यामध्ये आपण कांदा टाकूया. तर सर्व बटाटे किसून घेतलेत. कांदा टाकून घेतल्यानंतर मिरची टाकूया आणि कोथिंबीर टाकूया. तर हिरव्या मिरचीच्या ऐवजी तुम्ही चिली फ्लेक्ससुद्धा टाकू शकतात. आता याच्यामध्ये बाइंडिंगसाठी आपण 2 चमचे बेसन पीठ टाकून घेतले आणि क्रिस्पी कुरकुरीत होण्यासाठी 1 चमचा तांदळाचं पीठ टाकले. पाव चमचा हळद टाकून घेऊया. पाव चमचा गरम मसाला टाकायचे. पाव चमचा जिरे टाकून घेऊया. याच्यामध्ये आपण पाव चमचा धना पावडर टाकूया आणि थोडासा चाट मसाला टाकूया. तर चाट मसाला नसेल तर तुम्ही याच्यामध्ये लिंबू पिळून टाकू शकतात. चवीनुसार मीठ टाकूया. तर सर्व साहित्य आपण एकत्र करून घेतले तोपर्यंत आपले पोहे चांगले भिजलेले आहेत. आता आपण पोहे चांगले हाताने मिक्स करून घेऊया. तर व्यवस्थित हे मॅश करून घ्यायचे. पोहे जर चांगले भिजले तर व्यवस्थित लगेचच हे बारीक होतात. तर अशा पद्धतीने हाताने हे एकदम बारीक करून घ्यायचे. हे पहा, अजिबात कोणाला समजत नाही की याच्यामध्ये आपण पोहे वापरलेत. पोह्यामुळे चांगले याला बाइंडिंग येते आणि व्यवस्थित हे एकजीव होतं. तर सर्व आता हे आपण मिश्रणामध्ये पोह्यांचं मिश्रण टाकून घेतले. सर्व एकत्र करून याचा एक गोळा तयार करूया. तर आपल्याला याच्यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही. पाणी न टाकताच हे मिश्रण एकजीव करून घ्यायचे. पाण्याची तशी तर गरज पडत नाही, कारण बटाटा शिजवलेला आहे आणि याच्यामध्ये आपण पोहे भिजवून घातलेत. जर मिश्रण तुम्हाला कोरडं वाटत असेल तर 1-2 चमचे टाकू शकतात.
तर सर्व मिश्रण एकजीव करून घेतले. तर असंच आपल्याला हे मिश्रण हवं आहे. तर मी हात धुवून घेतला. आता हाताला थोडंसं तेल लावून घेऊया आणि छोटे छोटे याचे गोळे करून घ्यायचे. हे पहा, लिंबापेक्षा थोडंसं मोठं एवढा गोळा घ्यायचा आणि याला गोल करून असं चपटं बनवायचं आणि खूप जाड याची टिक्की बनवायची नाही, एकदम मीडियम, खूप जाडही नको आणि खूप पातळही नको, अशा पद्धतीची याची टिक्की बनवून घ्यायची, म्हणजे तळताना व्यवस्थित आतपर्यंत तळले जातात. तर मी एक बनवून घेतली आहे, आणखीन एक बनवून दाखवते. हे पहा, अशा पद्धतीने लहान लहान याच्या टिक्क्या बनवून घ्यायच्या आहेत. हवं तर तुम्ही याच्यामध्ये भरपूर साऱ्या भाज्यासुद्धा टाकू शकतात. तर अशा पद्धतीने मी ते दोन बनवून दाखवलेत, राहिलेल्यासुद्धा सर्व मी अशाच बनवून घेते. तर हे पहा, एकदम झटपट आपल्या इथे सर्व टिक्की बनवून तयार झालेले आहेत. आता आपण तळून घेऊया. तर अशाच पद्धतीने या सर्व टिक्की बनवून घ्यायच्या, त्यापेक्षा जाड बनवायच्या नाहीत. आता लगेच तळून घेऊया. तर तेल गरम झालेलं आहे. अगोदर मी एकच टिक्की टाकून घेते आणि आपल्याला एकदम मीडियम गॅसवरती या टिक्की तळून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम खूप मोठी हाय ठेवायची नाही, गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची. त्यामुळे या टिक्की चांगल्या आतपर्यंत तळल्या जातील आणि छान क्रिस्पी कुरकुरीत बनतील. तर थोड्या वेळाने आता आपण पलटी करून घेऊया. तर तेल व्यवस्थित तापलेलं आहे, असंच तेलाचं टेम्परेचर हवं आहे. आता आपण दोन्ही साईडने अलटीपलटी करून ही टिक्की तळून घेऊया. हवं तर तुम्ही पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून शालो फ्रायसुद्धा करून घेऊ शकतात. तर पाहू शकता छान याला हळूहळू लालसर रंग येत चाललेला आहे. तर अशा पद्धतीने आपण ही टिक्की सर्व तळून घेतली आणि खूप छान खरपूस अशी तळली गेली आहे. काढून घेऊयात. दिसायलाच एवढी भारी दिसते, खायला तर एकदम टेस्टी लागते. तुम्ही करून तर पहा. तर हे पहा, दोन्ही साईडने चांगली क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतली आहे. आता आपण बाकीच्यासुद्धा सर्व टिक्की तळून घेऊया. तर मी आता दोन टाकून घेतलेत. यासुद्धा आपण थोड्या थोड्या वेळाने अलटीपलटी करायचे आणि लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे. आता आपण यासुद्धा टिक्की चांगल्या भाजून घेऊयात. जेवढं तुम्ही क्रिस्पी कुरकुरीत भाजणार तेवढंच खायला स्वादिष्ट लागणार. तर यासुद्धा आपण टिक्की अलटीपलटी करून चांगले क्रिस्पी होईपर्यंत तळून घेतलेले काढून घेऊयात. तर असा रंग आला की काढून घ्यायच्या, यापेक्षा जास्त आणखीन डार्क करायच्या नाही. तर हे पहा, चांगले याला तळून घेतले. तर आता तेल निथळून आपण या टिक्क्या तळून घेतले. तर राहिलेल्या सुद्धा सर्व मी अशाच तळून घेते. दिसतायत ना एकदम भारी, आणि बनवायला तर किती सोपे आहे, तुम्ही पाहिलंच आहे. मुलांना आधेमध्ये भूक लागेल तेव्हा तुम्ही करून देऊ शकता किंवा टिफिनमध्ये बनवून असे देऊ शकतात. मुलांना तर असा नाश्ता खूप आवडतो. तर अशा पद्धतीने बाकीच्यासुद्धा सर्व टिक्की मी तळून घेतलेले आहेत. हे पहा, दिसतायत ना एकदम भारी. बाहेरचं मुलांना अनहेल्दी देण्यापेक्षा घरीच आपण असे वेगवेगळे पदार्थ करून देऊ शकतात आणि मुलंसुद्धा हे आवडीने खातात.
तर झटपट आपले इथे पोहे आणि बटाट्यापासून मस्त क्रिस्पी कुरकुरीत टिक्की तयार आहेत. बनवायलाही सोपे आहेत आणि खायला एकदम स्वादिष्ट लागतात. तर नक्की एकदा करून पहा. कशी वाटली ही रेसिपी कमेंटमध्ये सांगा. याच्या अगोदरसुद्धा आपण भरपूर अशा नाश्त्याच्या वेगवेगळ्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत. तर हे पहा, सर्व टिक्की किती चांगल्या तळल्या गेलेल्या आहेत आणि सर्व टिक्कींचा एकसारखा रंग आलेला आहे. त्यामुळे एकदम जाड बनवायच्या नाही, अशा मीडियम बनवायच्या आणि लहान लहान बनवायच्या, म्हणजे तळायलाही पटापट येतात आणि लगेचच हा नाश्ता बनवून तयार होतो. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye. आज आपण बनवणार आहोत नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा अतिशय मस्त असा हा नाश्ता आहे. तर आपण मखाना आणि रव्यापासून स्पंज डोसा बनवतोय. बनवायला अतिशय साधी सोपी रेसिपी आहे आणि एकदम मऊ लुसलुशीत असा हा डोसा होतो हे पहा. आणि हा डोसा एक साईडनेच भाजला जातो, याला स्पंज डोसा म्हणतात. मस्त याला जाळी पडते, सेट डोसासुद्धा बोलतात. तुम्ही पाहू शकतात किती हा जाळीदार आणि मऊ बनलेला आहे. तर आपण मखाणा, रवा आणि थोडे पोहे वापरून ही इन्स्टंट रेसिपी बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हालासुद्धा समजेल की किती बनवायला सोपी रेसिपी आहे. यासोबतच एक नवीन झटपट होणारी आपण नवीन वेगळ्या पद्धतीने चटपटीत अशी चटणी बनवणार आहोत. तर सगळ्यात अगोदर काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर इथे मी एक वाटी बारीक रवा घेतला आहे आणि एक वाटीला थोडा मखाणा घेतला आहे आणि त्यापेक्षा थोडे पोहे घेतलेले आहेत. तर आपल्याला हे साहित्य डोशासाठी लागणार आहे. तर रवा ज्या वाटीने घेतला आहे त्याच वाटीने थोडे कमी मखाणा आणि मग थोडे कमी पोहे असं माप घ्यायचे. तर आपण हे सर्व अगोदर मिक्स करून भिजत घालायचे, म्हणजे चांगलं भिजलं जाईल. तर एक नवीन चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी अर्धी वाटी शेंगदाणे, 2 चमचे सुक्या खोबऱ्याचा किस, 2 सुक्या लाल मिरच्या आणि 1-1.5 चमचा तुरीची डाळ घेतली आहे. तुम्ही डाळ कोणतीही वापरू शकतात, उडदाची, हरभऱ्याची. तर सगळ्यात अगोदर आपण हे सर्व साहित्य भिजायला टाकूया. तर सगळ्यात अगोदर रवा, मखाणा आणि पोहे एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आणि त्यामध्ये अर्धी वाटी दही टाकून घ्यायचे किंवा अर्धा पेला दही टाकायचे. आता हे सर्व आपण पाणी टाकून भिजवून घ्यायचे. तर याच्यामध्ये लागेल तेवढं पाणी टाकायचे. तर आता मी इथे एक पेला एवढं पाणी टाकून घेणार आहे. हे सर्व चांगलं भिजायला हवं. तर अर्धा तास हे चांगलं भिजवून घ्यायचे, म्हणजे मखाणासुद्धा व्यवस्थित भिजला जाईल. तुमच्याकडे भरपूर वेळ असेल तर तुम्ही 1 तास हे भिजवून घेतलं तरीसुद्धा चालेल, म्हणजे बारीक करताना पटकन हे सर्व बारीक होतं.
तर याच्यामध्ये मला पाणी कमी वाटते, त्यामुळे मी आणखीन 2-3 चमचे याच्यामध्ये पाणी टाकून घेतले. पाण्याचं असं काही प्रमाण नाही, कारण रवा पोहे सर्व पाणी शोषून घेतात, त्यामुळे पाणी कमी जास्त होऊ शकतं. तर हे सर्व मिश्रण व्यवस्थित भिजेल एवढं पाणी टाकायचे. आता हे सर्व भिजवून घेतले. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि हे मिश्रण अर्धा तास भिजण्यासाठी असंच बाजूला ठेवून देऊया. मिश्रण भिजतंय तोपर्यंत आपण चटणीची तयारी करून घेऊया. तर सगळ्यात अगोदर कढईमध्ये एक छोटा चमचा एवढं तेल टाकायचं. यामध्ये आपण जी तुरीची डाळ घेतली ते टाकायची आणि हलकी फुलकी भाजून घ्यायची. डाळ थोडीशी भाजली की मी याच्यामध्ये कच्चे शेंगदाणे अर्धी वाटी घेतले ते टाकून घ्यायचे. शेंगदाणेसुद्धा लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. आपण डोशासोबत खाण्यासाठी नेहमीच हिरवी चटणी बनवत असतो, पण ही सुद्धा एकदम टेस्टी अशी चविष्ट चटणी बनते, तुम्ही नक्की करून पहा. तर शेंगदाणेसुद्धा हलके फुलके भाजून घेतलेत, हे पहा छान याला लालसर रंग आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण सुके खोबऱ्याचा किस टाकून घेऊया. तुमच्याकडे सुके खोबरं असेल तर त्याचे काप करून टाकले किंवा किसून टाकलं तरीसुद्धा चालेल. याच्यामध्ये 2 सुक्या लाल मिरच्यासुद्धा टाकून घेतलेत. आता हे सर्व चांगलं भाजून घेऊया. तर खोबरंसुद्धा थोड्या वेळाने छान लालसर होईपर्यंत भाजलेलं आहे. याच्यामध्ये एक मोठा टमॅटो बारीक चिरून टाकायचा आहे आणि तो सुद्धा थोडा वेळ परतवून घ्यायचा आहे टमॅटो मऊ होईपर्यंत. तर टमॅटोसुद्धा थोडा वेळ आपण चांगला परतून घेतला आहे. 2-3 लसूण पाकळ्या टाकूया आणि हे मिश्रण आणखीन 1-2 मिनिटभर चांगलं परतवून घेऊया. तर व्यवस्थित हे मिश्रण आपण भाजून घेतले. तर हे पहा टमॅटोसुद्धा मऊ झालेला आहे. वाटीत काढून हे सर्व मिश्रण थंड करून घेऊया. तर सर्व मिश्रण मी वाटीत काढून घेतले, थंड होऊ देऊया. याच्यामध्ये आपण कोथिंबीर, साखर, मीठ हे सर्व टाकून याची चटणी बनवणार आहे, ते मी पुढे तुम्हाला दाखवेल. चटणीचं मिश्रण थंड होतंय तोपर्यंत आपण रवा, मखाणा, पोहे हे भिजवून घेतले, चांगलं भिजलेले. आता हे आपण वाटून घेऊया. आता आपण थोडं थोडं मिश्रण मिक्सरच्या भांड्यात टाकून थोडंसं पाणी टाकायचे लागेल तसं. खूप पातळ करायचं नाही आहे मिश्रण किंवा खूप घट्टही ठेवायचं नाही. जसं आपण डोशाचं मिश्रण बनवतो ना सेम तसंच बनवायचे. तर थोडंसं मिश्रण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतले, यामध्ये थोडंसं पाणी टाकूया आणि हे बारीक करून घेऊया. तर हे पहा थोडंसं पाणी टाकून हे मिश्रण आपण वाटून घेतले. तर एका मोठ्या बाउलमध्ये हे सर्व मिश्रण सगळं असंच वाटून घ्यायचे आणि पाणी खूप जास्त टाकायचं नाही, कारण रवा पोहे सर्व भिजलेलं आहे, त्यामुळे लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचे आणि नंतर लागलंच तर आपण परत पाणी टाकू शकतो. तर मखाणा व्यवस्थित भिजला नसेल ना तर त्याचे थोडे थोडे छोटे तुकडे राहतात, त्यामुळे तुम्हाला वेळ असेल तर आणखीन जास्त वेळ हे भिजवून घ्या. तर मी 5 मिनिट लवकरच वाटायला घेतलं, कारण मुलांना खूप घाई होती नाश्ता करण्यासाठी, त्यामुळे पटकन हे वाटून घेतले. तर सर्व मिश्रण असंच मी वाटून घेतलेलं आहे. आता चटणी बनवून घेऊया. सर्व हे चटणीचं मिश्रण थंड झाले तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व मिश्रण आपण टाकून घेऊया. आता याच्यामध्ये कोथिंबीर थोडीशी टाकूया.
आणि चवीपुरती साखर टाकायची, अगदी थोडीशी. चटणीमध्ये थोडीशी चिमटभर का होईना साखर टाकायची, त्यामुळे चव बॅलन्स होते आणि चविष्ट अशी चटणी बनते. तर चवीनुसार मीठ टाकून घेतले, थोडं पाणी टाकून घेतले. आता आपण हे चटणी वाटून घेऊया. तर हे पहा, अशा पद्धतीने ही चटणी आपण बारीक करून घेतली आणि याला आता मस्त एक तडका देऊन घेऊया. सर्व ही चटणी एका वाटीमध्ये काढून घ्यायची आणि आता तडका करूया. तर इथे मी तेल गरम करून घेतले. यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, थोडासा कढीपत्ता टाकायचा आणि तुम्हाला हवं असेल तर सुकी लाल मिरची 1-2 तोडून टाकू शकतात आणि हा गरमागरम तडका या चटणीमध्ये टाकून घ्यायचा आहे. तर झटपट आपली वेगळ्या प्रकारची एक मस्त अशी चटणी तयार झाली. तुम्हाला सुद्धा नेहमी नेहमी खोबऱ्याची चटणी खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की एकदा ही नवीन पद्धतीची चटणी ट्राय करा. तर चटणी बनवून झाली, आता आपण पटकन सेट डोसा बनवून घेऊया. तर मिश्रणसुद्धा व्यवस्थित आपलं तयार झालेलं आहे. तर हे मिश्रण घट्ट वाटतंय, त्यासाठी याच्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी टाकूया आणि परत एकदा हे सर्व मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. तर वाटताना मीठ टाकलं नव्हतं, तर इथे अंदाजाने व्यवस्थित मीठ टाकून घ्यायचे आणि हे परत एकदा सगळं मिक्स करायचे. तर तुम्हाला दिसत असेल मिश्रणाची थिकनेस कशी आहे, असंच हे मिश्रण आपल्याला वाटून घ्यायचे. खूप घट्टही नको आणि खूप पातळही नको, म्हणजे सेट डोसा व्यवस्थित बनणार आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा इनो टाकूया. आपण इन्स्टंट डोसे बनवतो त्यामुळे इथे मी इनो वापरला किंवा तुम्ही चिमूटभर खाण्याचा सोडासुद्धा टाकू शकतात. तुम्हाला जर हे नाश्त्यासाठी सकाळी बनवायचे असेल तर हे सर्व मिश्रण वाटून तुम्ही रात्रभर फर्मेंट करण्यासाठी सुद्धा ठेवू शकता. तर आपण इथे इन्स्टंट बनवतो त्यामुळे इथे मी सोडा वापरलेला आहे. तर हे पटकन सगळं मिक्स करून घ्यायचं आणि परफेक्ट असं आपलं इथे मिश्रण तयार झाले, हे पहा. तर लगेचच आता आपण डोसे बनवायला घेऊयात. तर पॅन गरम झालं की त्यावरती थोडंसं तेल पसरवून घ्यायचे आणि टिश्यूने पुसून घ्यायचे आणि नंतर पाण्याचा शिंतोडा देऊन ते सुद्धा पुसून घ्यायचे. तवा चांगला तापवून घ्यायचा आणि गॅस कमी करायचा आणि नंतर पाण्याचा शिंतोडा देऊन व्यवस्थित हे पुसून घ्यायचं. यामुळे टेम्परेचर व्यवस्थित लेवलला येतं आणि डोसा व्यवस्थित परफेक्ट असा बनला जातो. तर पॅन व्यवस्थित आपण पाणी टाकून पुसून घेतलं आहे. आता एक पळी मिश्रण याच्यावरती टाकून घ्यायचे. तर आपण इथे छोटे छोटे डोसे बनवतोय, तर एक पळी एवढं मिश्रण पॅनवरती टाकायचे आणि हा डोसा पसरवायचा नसतो, फक्त एक पळी मिश्रण टाकून तसंच ठेवायचं. तो आपोआप पसरला जातो आणि त्याला चांगली जाळीसुद्धा पडली जाते. तर डोशासारखं याला अजिबात पसरवून घ्यायचं नाही आहे. तर हळूहळू याला चांगली जाळी पडत जाते.
तर जसजसा डोसा भाजत जाईल तसतशी याला चांगली जाळी पडणार आहे. हे पहा, सर्व बाजूने व्यवस्थित डोसा भाजला की साईडच्या कडा याच्या मोकळ्या होतात आणि मग आपण डोसा काढून घ्यायचे आणि मस्त याला जाळी पडली आहे. तर हे पहा, आता आपण हा डोसा काढून घेऊया. खालच्या साईडने सुद्धा मस्त भाजून घेतला आहे आणि हा डोसा एकाच साईडने भाजला जातो. तर एकदम परफेक्ट अशी जाळी पडलेली आहे. आणि डोसे भाजून झाले की कोणत्याही एखाद्या चाळणीवरती ठेवायचे, म्हणजे ते ओले चिकट चिवट बनत नाही. चाळणीवर ठेवले की त्याची वाफ व्यवस्थित निघून जाते आणि डोसे व्यवस्थित राहतात, ओले चिकट होत नाहीत. तर आता असा दुसरासुद्धा सेम डोसा बनवून घेऊया. तर सगळ्यात अगोदर पाणी शिंपडून पुसून घ्यायचे आणि नंतर डोश्याचं मिश्रण टाकून घ्यायचे. तर दुसरासुद्धा डोसा व्यवस्थित आपण भाजून घेतला आहे आणि छान खालून कलर आला आहे पहा. तसेच हे डोसे चांगले भाजून घ्यायचे. याच्या कडा मोकळ्या झाल्या की समजून जायचं की डोसा चांगला भाजलेला आहे किंवा वरची पूर्ण साईड सुकली जाते आणि चांगली जाळी पडते, मगच हा डोसा काढून घ्यायचा आहे. तर तुम्हाला दिसत असेल किती भारी हे डोसे बनलेले आहेत. तर याच्या अगोदरसुद्धा मी रवा आणि पोह्यांपासून स्पंज डोसा बनवलेला आहे, पण मखाणा टाकून बनवलेला नाही आहे. तर पहिल्यांदाच मी मखाणा टाकून बनवलेत आणि एवढे भारी हे डोसे बनलेत, मुलांना तर खूप म्हणजे खूप आवडले. तुम्हीसुद्धा नक्की करून पहा. मुलांना नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी अगदी झटपट ही रेसिपी आहे, तरी नक्की एकदा ट्राय करा. आणि बाकीचे सुद्धा सर्व राहिलेले डोसे असेच आपण बनवून घेतलेत. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.